नमस्कार, आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. निंगनूर येथे जागतिक आदिवासी दिन साजरा. उमरखेड तालुक्यातील निंगनूर येथे जागतिक आदिवासी दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सूरज बर्डे साहेब, सरपंच, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष श्यामा नखाते, प्रमुख पाहुणे म्हणून रंगरावजी वायकुळे, बिरसा ब्रिगेड अध्यक्ष ज्ञानेश्वर वायकुळे, प्रबोधनकार रवी गव्हाळे आणि विठ्ठल खंदारे, काँग्रेसचे कार्यकर्ते बाबाराव किरवले, सदस्य प्रवीण मुकाडे, दत्तात्रय रणमले, निखिल गव्हाळे, ओमकार जंगले, अलंकार जंगले, अरविंद पांडे, योगेश जंगले, विकास भोयाळ, लक्ष्मण गंधारे, श्रावण गंधारे व इतर गावकरी मंडळी व तरुण मंडळी उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी निंगनूर प्रतिनिधी संतोष वायकुळे.
पार पाडायचा आहे. चांग चांगल्या आनंदात राहून कुठलाही वाद न करता आपल्याला हा कार्यक्रम पार पाडायचा आहे, जेणेकरून आपल्या कार्यक्रमाला कुठलाही डाग लागला नाही पाहिजे. त्यानिमित्त सर्वांकडून मी हीच अपेक्षा बा- बाळगतो की आपला कार्यक्रम शांततेच्या मार्गाने आणि चांगल्या आनंदाने व्हावा हीच इच्छा. जय.